बाय बाय येऊन जातच असत. तसं करत होती तू नव्हता हो, तुझी मम्मी तशी करत होती तशी आणि मग तू नव्हती ना, सगळं येत होती, तेच करत होती मम्मी मी.
दादू, मी आलो खालून.
काय करतोय?
पाच पाच मिनिटं झालं.
काय करतोय?
लगेच आलो.
काय
आई येते दादू, थांब, आई येते. चुन्ने जाऊ नको, आई येते, थांब. हा लाव.
कधी रात्र तुझं तुला कसं कसं बघ ना, ना कुठे गेले? बघ कसं बघते तुझ्याकडे. आरू का? हा, आरू तुझ्याकडं आले की आता काय करू अशी पुन्हा उद्या. हम्म, आता ते कोणाचा बाबा आहे? आमचा. अरे बोला. हम्म क्या बाबा बघ पप्पा रे,
कमेंट करा पटपट सर्वांनी.
बघ तुझे पप्पा रे. अगं हम्म काय काय अ, लागली की मग मी जगायला पडले की. अ, हम्म. पप्पा हं?
कमेंट करा सर्वांनी. सॉरी, मग अशी बोलता नाही आलं सर्वांबरोबर.
तसं बघ काय काय स्वतः काढते. हम्म आपण मी काढतो का? हम्म हम्म हम्म
कमेंट करा सर्वांनी पटपट.
बघ मामी जेवत्यात.
हं?
जेवण करते, जेवण जेवण करून अजून जेवण केलं नाही पप्पा मम्मी.
अयो, आता कसं काय जेवण केलं नाही? कसं काय आता जेवण केलं नाही?
स्वयंपाक कधी करायचा आहे?
मी करू जेवण?
हा.
बनवू का? बनवते.
तुमच्याकडे बनवले की त्या दिवशी मम्मी नव्हती तेव्हा.
होय, बनवलेला मी स्वयंपाक.
हा.
आवडला का तुला?
मग आली.
आवडलं होय. अरे वा.
मला आलूची पोळी बांधली.
कृष्णा,
मम्मी मला मला भूक लागली.
काय करतोय बघ सावी कृष्ण.
बघतो. जाऊ मम्मी हात लावू नकोस.
कमेंट करा, कमेंट करा सर्वांनी.
काय
लक्ष्मण दादा सॉरी, मग अशी बोलता आलं नाही. यशस्वी जीवनाची यशस्वी जीवनाची चार सूत्रे. मेहनत केली तर धन मिळते. बरोबर आहे दादा. संयम ठेवला तर काम होते. एकदम बरोबर आहे. गोड बोलले तर ओळख होते, आदर केला तर नाव होते. खूप मस्त दादा, खूप मस्त. मी स्क्रीनशॉट पण काढला. P K G hi, P K G. लाईव्हला like करा सर्वांनी. नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. पांडुरंग दादा, ताई जेवण झालं का? हो जेवण झालं. सावी बटन दाबू नको सावी. नाही झालं दादा जेवण, जेवण करायला जायचंय. पी के दादा झाला का चहा पाणी? हो झाला पी के दादा, तुमचा झाला का? पांडुरंग दादा तुमचा झाला का चहा? भाग्यश्री ताई नमस्कार. ताई नमस्कार. नमस्कार भाग्यश्री ताई. लाईव्हला लाईक करा सर्वांनी पटापटा. भाग्यश्री ताई स्वयंपाक झाला का? नाही ताई, बाहेर जाणार आहे आम्ही. पी के दादा नऊ लाईव्हला आहेत, एक पण लाईक नाही अजून. हा ना, तसेच आहेत ते. भाग्यश्री ताई लाईव्हला लाईक करा. पांडुरंग दादा तुम्ही पण लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा पटापटा. नंतर असं असतं तुम्ही बोलत असता मला बोलता येत नाही, तेव्हा मात्र तुम्ही खूप कमेंट करता आणि आता मी बोलते तर तुम्ही गप्प. सावी हे सावी आतू मारण आल्यावरती सावी, असं नाही करायचं. भाग्यश्री ताई म्हणतात ते हो माझा झाला. ओके, मी मग अशी आले होती लाईव्हला. भाग्यश्री ताई आरती चालू होती ना?
दिसते काय का पल्ला घाल ना मग तो बी घालून
खाली टाकला तो. येऊ कृष्णा नको उतर खाली. सावी गप्पच जरा.
टाका तो नाही कर जसं
भाग्यश्री ताई हो. चुने गप्प बस, चुने गप्प बस.
टाका. माझी मम्मी वरून तिथे ते काय करू बस सगळं बस.
हम्म. लक्ष्मण दादा म्हणतात ताई लाईक केलं बरं का. धन्यवाद दादा, धन्यवाद. आभारी आहे खूप मनापासून. Chandrapal blog channel hi. Chandrapal दादा तुमचा चॅनल आहे का?
काढून
मला नाही माहिती लॉक. सावी गपला काय लावलंय अगं? मच्छर येतील, राहू दे ते. चंद्रपाल दादा तुमचा चॅनल आहे का?
ना
सर्वांनी मला पटापटा लाईव्हला लाईक करा. तेरा दिसता येते मला, लेतले पाच सहा तरी लाईव्हला लाईक करा.
चालशील ना आता. वन टू फाईव्ह मम्मी हात लावलास नाही मग टीव्ही लागते हा
नको लाव आदू टीव्ही, नको लाव,
जसं आपल्या टीव्ही लाग
नको लाव साई टीव्ही नको. भाग्यश्री म्हण भाग्यश्री ताई म्हणतात तेरा जण आहे लाईव्हला, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
लावून
चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, सबस्क्राईब करा व्हिडिओला. भाग्यश्री ताई खूप मस्त सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद भाग्यश्री ताई.
जा
नाही का पण बाळा तसंच का मला माहीत नाही. कृष्णा थांबा, मामा आले तुला मारणार आहेतच आता. तू बघ आता मामा आले तुला मारतात का नाही. नको हात लाव तिथं, नको लाव हात, राहू दे तसंच, तो त्रास देणार आहे. भाग्यश्री ताई म्हणतात ते सगळ्यांनी सपोर्ट कमेंट करा, अशा छोट्या छोट्या कमेंट करू नका. हो ना मामा, पप्पा आले, पप्पा आले. कर बरं आई आईला फोन, कधी येणार आहे म्हणून. मला नाही माहिती अरे बाळा, मला पण नाही माहिती, नाही माहिती मला. भाग्यश्री ताई म्हणतात ते राधे कृष्ण हरी जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भाग्यश्री ताई खूप मस्त. पाणी प्यायचं बाळा, पाणी प्यायचं तुला? राम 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 राम. ओके भाग्यश्री ताई खूप मस्त, असे सपोर्ट करत राहा. कृष्णा आयु काढलं काय त्याने तिथलं? घरचा टीव्ही नाही कृष्णा, ते पडल्यावर तिलाही पडणार आहे. कसं होतं का आदू हे? अरे कोणी जर घर बसून आपलं घरदार सांभाळून जर काही काम करत असेल तर त्यांना सगळ्यांनी सपोर्ट करा, असं नका करू. सपोर्ट नाहीच करणार ते, फक्त पाहणार आहेत. माझा टाइम हा नाही आहे भाग्यश्री ताई, मी एक तास लाईव्ह घेतलेले आहे, पण म्हणजे चला येऊया लाईव्हला म्हणून आलेले मी. आता मला सपोर्ट असतो खूप, सर्वांना माहीत नाही ना, बाकीच्यांना टाइम. असंच आहे का बाळा ते?
हा तसंच.
तसं नाही येते, तसं नाही येते ना, उठत असतं.
हं?
थांब.
होय.
मला
काय म्हणतात भाग्यश्री ताई?
सगळं शिवमला पैसे
अरे कोणी जर घर सांभाळून आपलं घरदार.
पैसे ना.
हो हो, बरोबर आहे भाग्यश्री ताई.
पप्पा,
बोला तुम्ही, मला एक असेल तरी चालेल. भाग्यश्री ताई बोला, मला एक जण असेल तरी चालेल.
पप्पा, हा बाई.
आवाज नाही. हे लोक विचित्र लोकांना सपोर्ट करतात. हो ना. विक्रम दादा रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. बालाजी दादा तीन नंबरला लाईक केले आहे, धन्यवाद दादा. बालाजी दादा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. भाग्यश्री ताई, एखाद्या ठिकाणी खूप असं विचित्र फालतू बकवास ऐकून ऐकू पण नाही असं जर बोलणं कुठे चालू असेल ना, तर हे लोक त्या लाईव्हला किंवा त्या बोलण्याला खूप सपोर्ट करतात. हो ना बालाजी दादा, आम्ही लातूरकर. हो का? आम्ही पुणेकर दादा. कल्लू पाटील नमस्कार ताई, लाईक केले, धन्यवाद.
कल्लू पाटील, कल्लू पाटील धन्यवाद. भाग्यश्री ताई फालतू बनायला खूप खूप सपोर्ट आहे खूप. हो ना. कल्लू पाटील चार नंबर ताई लाईक धन्यवाद. भाग्यश्री ताई पण चांगल्या लोकांना अजिबात सपोर्ट नाही. हो ना. भाग्यश्री ताई आवाज, हो ना, आवाज वाढव डीजे. कल्लू पाटील पीके दादा नमस्कार. लक्ष्मी ताई पाच नंबर लाईक डन. धन्यवाद लक्ष्मी ताई. अक्षय दादा झापूक झुपूक. सूरज चव्हाण. अक्षय दादा. हो ना अक्षय दादा. ए खाऊन टाका की लय भूक लागलेली, ही का खाल्लं नाही मग?
ए निशाला, चहा प्यायला असेल तर बघ तुला मला ते यायला सांगितलं तुम्ही.
आ नाही नको.
चहा बी करा म्हणून का गं?
नाही, त्यांच्या पोरीने तर मला स्वयंपाक करायला लावलाय. स्वयंपाक कर, पप्पा येणार आहेत.
आदू, तसं बोलतात मामीला?
<laughs>
हा, तसं बोलतात का मामीला? हा, मग तसं नाही सांगायचं मामीला. मोठी ना तुझ्यापेक्षा. सॉरी बोल मामीला, जा जा सॉरी बोल. साई मामी मग साईला कळलं.
अक्षय दादा म्हणतात पुण्याचे तुम्ही. हो.
परत बोलू नका.
भेटली पण नशिबात नव्हती. ताई साहेब जय शिवराय. जय शिवराय. मला त्या ला त्या तुम्ही चॅनलला ब्लॉक केलं ना. ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. उलट एक वॉच टाइम तुमचा वा वाढला असता. भाग्यश्री ताई अरे भाई आवाज तुझा स्पीकर ऑन कर. कोण भाई? लाईक डन धन्यवाद. भाग्यश्री ताई म्हणतात ते नमस्ते लक्ष्मी ताई. भेटली पण नशिबात नव्हती, त्यांनी लाईक केलं धन्यवाद. झाला का चहा पाणी जेवण? चहा झाला आहे. भेटली पण नशिबात नव्हती. भाग्यश्री ताई साहेब जय शिवराय. जय दादा हॅलो हॅलो. जय दादा कशा आहात तुम्ही? जय दादा कधी घेणार आहे तुम्ही लाईव्ह? जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. अक्षय दादा पुण्यात ते कुठे? वारजे माळवाडी.